Police kayda वृत्ताची आणखी एक दखल, सर्व स्तरातून कौतुक. पोलीस कायद्याचे मुख्य संपादक राजू चौधरी यांनी जनता हित व रेल्वे हित तसेच शहरातील राज्य देश हितार्थ विविध प्रश्नांवर, मुद्द्यांवर प्रकाशझोत टाकत बातम्या व सतत मालिका प्रकाशित करत गेले आणि बहुतांश वृत्तांची दखल आज पावेतो घेण्यात आलेली असून अशाच एक वृत्ताची दखल नुकतीच घेण्यात आली आहे. रेल्वे हित व प्रवासी हितार्थ ज्या ज्यावेळी प्रश्न उचलले त्या त्या प्रश्न व समस्यांचे निवारण झाले असल्याचे वृत्त हाती आले आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेसचे प्रदेश ज्येष्ठ पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मुनव्वर खान यांनीही पोलीस कायद्याच्या माध्यमातून IRCTCचे तक्रार निवारण कार्यालय भुसावळ स्थानकावरती असणे गरजेचे व प्रत्येक प्रवाशांना ऑनलाईन तक्रार करता येत नाही व पारदर्शकता येण्यासाठी मुलाखतीतून आवाज उचलण्यात आले होते. त्याची दखल वरिष्ठ पातळीवर दिल्लीहून घेण्यात आली असल्याने पोलीस कायद्याचे संपादक राजू चौधरी व मुनव्वर खान यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात असून याबाबतचे सविस्तर वृत्त लवकरच प्रकाशित करण्यात येणार आहे व संबंधित अधिकारीकडून लवकरच सत्कार करण्यात येणार आहे.